तुरीला मागच्या वर्षी चांगली तेजी होती, पण यंदा असं घडतंय की ऑफ सीझन जसं बाजारातली आवक कमी होत गेली शेतकऱ्यांची तुरीची, तसं मार्केट सुद्धा कमी होत गेलं. त्याला सरकारचे धोरणं मोठ्या प्रमाणात जबाबदार होते. शेतकरी यंदा तुरीची लागवड वाढवतात असे काही काही रिपोर्ट देखील पुढे येत आहेत. तर नेमकं तूर बाजाराचा ट्रेंड पुढे कसा दिसू शकतो आपल्याला आणि कुठले घटक असेल की ज्याचा परिणाम आपल्याला बाजारावर दिसून येऊ शकतो?
अ, तुरीच्या बाबतीमध्ये असं झालेलं आहे की अ, म- जी तेजी होती त्या तेजीमुळे ह्या वर्षी मंदी येणार आहे. तेजीमुळे काय झालं, मागच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात आयात केली आणि ती आयात करताना आपण जास्त दरानं आयात केली. जास्त दरानं आयात केल्यामुळे काय झालं, म्यानमार असेल, टांझानिया किंवा आफ्रिकन इतर देश असतील, तिथल्या शेतकऱ्यांना चांगला परतावा मिळाला, कारण आपण आयात करत होतो मोठ्या प्रमाणामध्ये. मागच्या वर्षी विक्रमी बहात्तर लाख टन आपण डाळींची आयात केली. त्यामध्ये येलो पीज असेल, चना असेल, तूर असेल, या सर्वांचा मोठ्या प्रमाणात वाटा होता. आता जी आठ हजार रुपयाची किंमत सरकारनं हमी आधारभूत किंमत निश्चित केलेली आहे ती मिळायची शक्यता नाही आहे. आताच दर जवळपास सहा हजार, सहा हजार पाच ते सहा हजार पाचशे दरम्यान आहेत आणि जो साठा आयात केलेला साठा आहे तो पडून आहे. त्याच वेळी असं झालं की परदेशात शेतकऱ्यांना दर चांगले मिळा-, मिळाल्यामुळं त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये कल आहे की तू-, तूर लावण्याकडे, त्यामुळे तेही मोठ्या प्रमाणामध्ये तुरीची लागवड करतायत.
हम्म.
त्या सरकारनं काय केलेलं आहे, यावर्षी धोरण आधीच अनाऊन्स केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे एकतीस मार्च पर्यंत आयातीला पूर्ण परवानगी असेल, त्यासाठी कुठलंही आयात शुल्क द्यावं लागणार नाही. त्यामुळे ते जर तूर, उडद असेल, येलो पीस म्हणजे पिवळा वाटाणा असेल, या सर्वांची आयात त्यांनी खुली केलेली आहे. त्यामुळं आ-, भारतामध्ये दर चांगले होते, मागच्या वर्षी मोठ्या दरानं त्यांनी निर्यात करता आले, त्यामुळे परदेशाचे शेतकरी तूर, तुरीखालील पेरा वाढवत आहेत आणि ती तूर भारतामध्ये येऊन प-, भारतातच येणार आहे, कारण ते भारतासाठीच पेरा वाढवत आहेत. त्यामुळे भारतातल्या शेतकऱ्यांना त्यामुळे दर मिळायची शक्यता कमी झालेली आहे. त्यामुळे जसं आपण सोयाबीनच्या बाबतीमध्ये म्हटलं किंवा कापसाच्या बाबतीमध्ये म्हटलं, त्याच पद्धतीने यावर्षी तूर उत्पादक शेतकऱ्यांनाही सरकारलाच तूर विकावी लागणार आहे. आठ हजार रुपये जे-, जो काय आ-, आधारभूत किंमत आहे ती, ती शेतकऱ्यांना खुल्या बाजारात मिळायची शक्यता नाहीये. हा, जर समजा कुठला तुरीचं पीक हे जवळपास सहा महिन्याचं असतं, अचानक रोग पडला, अतिवृष्टी झाली किंवा असं कुठलं मोठ्या प्रकारे तूर, तर त्या प्रमाणात तुरीचे जे फुलं असतात ते फार सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे क्रॉप डॅमेज झालं तरच तुरीचं उत्पादन घटेल आणि दर वाढतील. मात्र आत्ता तरी असं दिसत नाही की कुठ-, कुठला अचानक असा क-, घटक असेल की ज्यामुळे तुरीला दर वाढेल.
ओके, धन्यवाद सर. जेव्हा अमेरिका आणि भारत यांच्यामधला एक व्यापार करार पूर्ण होईल किंवा अमेरिका आणि चीन यांच्यामधला व्यापार करार स्पष्ट होईल, त्याचा पण बाजारावरती काय परिणाम होऊ शकेल किंवा त्याचा परिणाम भविष्यामध्ये कसा होऊ शकेल हे सुद्धा आपण त्यावेळी सरांकडे जाणून घेऊयात. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.